नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवतोय लाल माठाची भाजी. तर मग चला बनवूया. तर इकडे मी लाल माठ घेतलेला आहे, तर त्याला नीट करून घ्यायचा, त्याचे पाणी घ्यायचे नसते आणि जर देठ कोवळा असेल तर तो घेतला थोडा तरी चालेल. तर इकडे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे भाजी नीट करून घ्यायची. तर आता आपण बाकीचे जे राहिले ती पण भाजी नीट करून घेऊया. तर इकडे मी भाजी नीट करून घेतलेली आहे. आता आपण हिला स्वच्छ धुवून घेऊया. तर इकडे मी भाजी पण स्वच्छ धुवून घेतले. तर सर्वप्रथम इकडे कढई गरम करायला ठेवायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये तेल घालून घ्यायचं 2 चम्मच. तेल गरम झालं की तसंच अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच मोहरी घालायची. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण एक घालून घ्यायचं हिरवी मिरची. तर इकडे मी 2 हिरवी मिरची घालून घेतले. तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मिरची पण चांगली फ्राय करून घ्यायची. मिरची चांगली भाजली की त्याच्यामध्ये घालून घ्यायचा भरपूर असा बारीक ठेचून घेतलेला लसूण, त्यालाही 2 मिनटं चांगला भाजून घ्यायचं. तसंच त्यामध्ये घालून घ्यायचा एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इकडे आपला कांदा चांगला परतला गेला आहे. तर यामध्ये घालून घेऊया थोडंसं हिंग, त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तसंच यामध्ये घालूया अर्धा चम्मच हळद आणि त्यालाही मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपण घालणार आहे जी भाजी आपण नीट करून ठेवलेली आहे धुवून, तर ती घालून घ्यायची. तर इकडे मी भाजी घालून घेतलेली आहे. आता तिला व्यवस्थित ह्याच्या तेलामध्ये परतून घेऊया. भाजी शिजली की खूप कमी होते, आता ती खूप जास्त दिसते, पण शिजली की त्याची क्वांटिटी असते म्हणजे ती कमी होते. तर इकडे मी भाजी मस्त अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि तिलाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया मिठामध्ये. आणि आता एक ताट झाकून ठेवूया याच्यावरती आणि 5 मिनटं चांगलं वाफलून घेऊया.
तर 5 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजी केवढी कमी झालेली आहे. तर इकडे आपली भाजी चांगली शिजली गेलेली आहे, पण त्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं आहे. तर न झाकता त्याला 2 मिनटं अजून चांगलं शिजवून घ्यायचं. भाजी शिजताना भाजीला पाणी सुटतं. आणि एक इकडे मी घालून घेते 2 चम्मच शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट नाही घातला तरी चालेल, पण मला भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट खूप आवडतो. तर इकडे मी 2 चम्मच भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आणि त्यालाही भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इकडे मस्तपैकी आपली भाजी रेडी झालेली आहे. तर तिला आता आपण खाण्यासाठी एका ताटामध्ये घेऊया. तर इकडे आपली मस्तपैकी लाल माठाची गावरान पद्धतीने भाजी रेडी झालेली आहे. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.